या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. नेहमीच आपण ऐकत आलेलो आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, तसेच त्याचबरोबर दलितांचे कैवारी. निश्चितच बाबासाहेबांची ओळख म्हणजे ही एवढीच नाहीये. बाबासाहेब हे नेहमी म्हणायचे, मी प्रथमतः आणि अंतिमतः मी भारतीय आहे. आणि ते खरंच भारतीय होते. त्यांच्या जे काही विचार होते, त्यांचे कार्य होते या अखंड भारतासंबंधी, त्यातून ते स्पष्टपणे दिसून येतं. यावरच मी आज थोडंसं बोलणार आहे. ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला आणि भारतामध्ये असणारे विविध जे काही संस्थानं होते ते विलीन करण्याची वेळ आली, त्यावेळेस बऱ्यापैकी संस्थानं भारतामध्ये विलीन झाले, परंतु हैदराबाद आणि त्रावणकोर अशी काही संस्थानं होते की ज्यांनी त्रास दिला थोडासा. आणि त्यावेळेस बाबासाहेबांचे जे विचार होते ते अगदी स्पष्ट होते की जर हैदराबाद हे जर भारतात विलीन झाले नाही तर भारतामध्ये अनेक गटतट पडतील आणि त्याचबरोबर संस्थानांचे संस्थान संस्थानांमध्ये जे काही वाद होतील तर त्याचा परिणाम हा एकत्र भारताच्या एकत्र भारतावर परिणाम करणारा असेल. त्यामुळे ज्यावेळेस निजामने भारतामध्ये विलीन होण्यास नकार दिला आणि आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये संयुक्त राष्ट्राकडे दाद मागितली आणि त्या स्पष्टपणे नकार दिला आणि त्या ठिकाणी हैदराबाद हे भारतामध्ये कशा पद्धतीने विलीन होईल यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. त्यानंतर स्वातंत्र्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस शिक्षणाला होते, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक मध्ये शिकत असताना त्यांनी The Problem of Rupee Its Origin and Solution हा ग्रंथ लिहिला आणि याच ग्रंथावर आधारित, त्यांच्या या शोध निबंधावर आधारित आजची जी आपली भारताची मध्यवर्ती बँक आहे, भारतीय रिझर्व्ह बँक, याची स्थापना करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे नेहमी सर्व भारतीयांसाठी आणि अखंड भारतातल्या प्रत्येक भारतीयासाठी पूरक असे असलेले मिळतात, प्रॉव्हिडंट फंड मिळतात, प्रसूती रजेचा अधिकार मिळतो. हे सर्वच्या सर्व अधिकार आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे प्रत्येक भारतीयासाठी आणि प्रत्येक समाजासाठी, प्रत्येक जातीसाठी आणि प्रांतासाठी असा असलेला आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक महापुरुष काम करत असताना किंवा कार्य करत असताना कोणती जात, धर्म, प्रांत पाहत नाही. प्रत्येकासाठी जसं राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण देऊन प्रत्येक समाजाला वरती आणण्याचा प्रयत्न केला आणि या सर्व महापुरुषांच्या विचारांना एकत्र करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना.